पुन्हा प्रदेश कार्यकारिणीवर आपली निवड झाली आहे, त्याबद्दल प्रथमतः अणदूर शहर पत्रकार संघातर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा, आपल्याला दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना. दोन गोष्टीच्या बाबतीत विचारायचं मला आहे की आज ब्याण्णव वर्ष झाले तरी तुम्ही आणखी तंदुरुस्त आहात. एक चर्चेचा विषय आहे की साहेब ब्याण्णव वर्षाचे झाले तरी सुद्धा आणखी एखाद्या पोरासारखं धावतेत पळतेत, सर्वसामान्य माणसात सहभागी होते. आपल्या या ब्याण्णव वर्षाच्या रहस्य काय या ब्याण्णव वर्षाचं?
नियमितपणा नियमितपणा जेवणं, खाणं, राहणं, दौरे करणं आणि मनाला शांती ठेवणं. पण असेल त्या परिस्थितीमध्ये नाराज व्हायचं नाही. असेल त्या परिस्थितीमध्ये चांगलं कसं करता येईल, लोकांशी चांगलं बघितलं वागता कसं येईल, हाच प्रयत्न केल्यामुळं आमच्या तब्येतीचे रहस्य.
दुसरा प्रश्न असा आहे की गेल्या चाळीस पन्नास साठ वर्षापासून आपण राजकारणात राजकारणात म्हणण्यापेक्षा तालुक्यात जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या राजकारणातले ज्या प्रमुख लोकांची नावं घेतली जाते त्यापैकी आपलं एक नाव आहे. गेल्या साठ वर्षाच्या राजकारणाच्या बाबतीत आपण कितपत समाधानी आहात किंवा काय म्हणायचं आपल्याला?
मी राजकारणामध्ये मी अत्यंत समाधानी आहे. एका आपल्या अणदूरसारख्या गावामधून पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, जिल्हा बँकेचे चेअरमन, भूविकास बँकेचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य बँकेचे, हे अनेक पदं राज्यस्तरावर, दिल्ली स्तरावर ते आपल्याला मिळाली. आणि त्या काम करण्यामध्ये आपल्याला एक समाधान आहे की हे काम करत असताना कुठलाही डाग आपल्याला पडू दिला, कुणी नाव ठेवू शकलं नाही, कोणाचा आरोप आपल्यावर झाला नाही. म्हणून हे आमचं समाधान आहे. त्या समाधानामध्येच आम्ही आमची श्रीमंती समजतो.
राजकारणातले अनेक चढ उतारे आपण पाहिलेले आहात, राजकारणातले अनेक दिग्गज पदे आपण भूषवलेत, राज्य पातळीवरले पद भूषवलेत, ते एकदम भूषवलेत. तुम्ही ग्रामीण भागापासून तालुक्यापासून राज्यापर्यंत गेलात. गेल्या चाळीस पन्नास वर्षातलं राजकारण आणि आत्ताचं सध्याचं राजकारण या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय?
खूप फरक पडला आहे.
काय फरक पडला? फरक म्हणजे काय नेमकं?
पूर्वीच्या राजकारणामध्ये शब्दाला मान होता, विचार करणाऱ्या लोकांना मान होता आणि वैचारिक बैठक होती राजकारणात, ती आता राहिलेली नाही. आता विधानसभेमध्ये काय चाललंय ते तुम्ही रोजच बघत असाल, टी व्ही बघत असाल, पेपर तुम्हीच लिहिता. ही पूर्वी परिस्थिती अशी नव्हती.
बरोबर.
पूर्वीचं विधानसभा सभागृह चालवायचं मी चालवलं, दोनशे ऐंशी आमदार, त्याची एक दोनशे आमदाराची शाळाच एवढ्या मोठ्या सुशिक्षित लोकांची.
पण आमच्या वर्ग चालवण्यात म्हणजे हाऊस चालवण्यामध्ये कधी गोंधळ झालेला नाही. शांततेने विचार ऐकणे, शांततेने विचार देणे आणि आपले प्रश्न कसे सुटतील अशा प्रकारचे प्रश्न टाकणे. कारण हाऊसमध्ये उपसभापती किंवा सभापतीला आमदार प्रश्न विचारतात आणि त्याचं उत्तर त्या खात्याचे मंत्री देतात. चुकीचं बरोबर ते आम्ही ठरवतो. आमदारचं तर बरोबर उत्तर असेल तर बरोबर आहे, चुकीचं असेल ते मंत्री असतो मुख्यमंत्री ते निर्माण होतं ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने एक शांततेचं राजकारण. उपसभापती महत्वाची मंत्र्यापेक्षा दोन जागा महत्वाच्या आपल्याला वाटतात. मराठवाडा प्रादेशिक मंडळ याच्यातून आपण विकास करू शकतो. मराठवाडा विकास मंडळ त्याचे अध्यक्ष राज्यपाल होते अलेक्झांडर. आमच्या महिन्यातून दोन मिटिंग व्हायच्या, तीन, एक विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा वैधानिक मंडळ. त्याच्यामध्ये चर्चा व्हायची. ते इतके हुशार होते, इंदिरा गांधीचे सचिव होते ते, आपले राष्ट्र राज्य राज्यपाल झाले. आणि त्याला मराठवाड्याबद्दल एक चांगली आपुलकी होती आमच्याबद्दल. जवळ बसल्यावर सगळ्या प्रश्नाची उकल करून अतिशय चांगले निकाल द्यायचे. पण आपण भरपूर पैसा आणू शकलो, गाव तिथं तलाव करू शकलो, गाव तिथं शाळा, गाव तिथं सडक. ते कुठल्या गावात कुठली उणीव आहे ते पण अनेकाच्या काळात जे चाललंय ते तुम्ही दिसतंय. मी कोणाला नाव बी ठेवत नाही, कोणाबद्दल वाईटी बोलण्याचं कारण नाही, कारण लोक जनता फार हुशार आहे. ते जे पुढारी पण करतात त्यांच्यापेक्षा आजची जनता हुशार आहे. ते काय करू लागलेत, कसं चाललंय, त्याची राजकीय वाटचाल कशी आहे हे त्यांना खूप कळते. शेतात कामावर जाणाऱ्या माणसाला सुद्धा कळते. मोदी आम्ही बॅरिस्टर अंतरे साहेब असताना बेरोजगारांना रोजगारी दिली. तीनशे रुपये सुरुवात केली की निराधार
निराधार
आपल्या गावात दहा हजार आहे
अणदूरमध्ये.
अणदूरमध्ये. अशा लोकांना आम्ही निराधार लोकांना आधार द्यायचं काम केलं. त्या दीडशे रुपये होते, विलासरावला विनंती केली, दहा हजार रुपये केलं. ते बेंगलोरमध्ये काल असं मुस्लिम समाज की हमारे गाव में बीस हजार आहे. इतकी संख्या झाली. आपण ते देत असताना कागदपत्र घेऊन ते सदस्य होते, मी अध्यक्ष होतो, तहसीलदार सचिव राहायचे. कागदपत्राची छाननीशिवाय मिटिंग व्हायची नाही. एखादा अर्ज चुकला तर लगेच ताबडतोब परत. तर चुकीचा अर्ज मंजूर करून पुन्हा चूक काढणं हे अतिशय वाईट.
तेच त्याला भावणार आहे. ज्यांनी जे केलं चुकीचं केलं की चुकीला लोकांना कळतच ते. पुरुषांनी सुद्धा स्त्रियाचं वार पैसे असं पेपरमध्ये वाचतं, खरी गोष्ट त्यांना माहिती. तर टीव्हीवर, पेपरमध्ये, हाऊसमध्ये चाललेलं काय ते आपण वाचून समजतंय. प्रत्यक्ष तिथं आपण काय जाऊन समजून घेण्याचं काही कारण नाही.
शेवटचा एक प्रश्न, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात काम करत असताना अनेक पदं भूषवलात, अनेक चढ उतार पाहिलात, हे जरी सत्य असलं तरी आपली नाळ ही अणदूरशी जोडलेली, आपली कर्मभूमी, जन्मभूमी अणदूर म्हणून ओळखलं जात आहे.
तर
अणदूरच्या बाबतीत अणदूरच्या ग्रामस्थांचा एक आपल्याकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन आहे आणि लोकांचं मत असं आहे की साहेब म्हणजे अणदूरच्या बाबतीत जे काही छोट्या मोठ्या गोष्टी जरी असतील तरी साहेबांचं घर म्हणजे आपलं घर समजून लोक तुमच्याकडे अपेक्षेने येतात. आजही लोकांच्या अपेक्षा आहेत.
आहे.
अणदूरच्या विकासाच्या बाबतीत किंवा आज चाललेल्या विविध कामांच्या बाबतीत विविध चर्चा आहेत, त्या बाबतीत आपल्याला काय सांगायचं किंवा काय बोलायचं?
आम्ही सत्तेत असताना अणदूरमधला सगळ्या देवालयाचा विकास केला. खालच्या मारुती मंदिर, महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पुजारचे इथलं मंदिर, आमचं धनगर गल्लीतलं सगळे मंदिर बांधले. मग तुमच्या घरापासून मंदिर, हे कुठलं देवाचं देवालय स्वच्छ आणि चांगले ठेवण्याकरता आपण ते तयार केलं. पुढचं काम तुम्ही करायचं, मी लोकांनी करायचं. हे
आज चाललेल्या कामाबाबतीत काय म्हणायचं? आज जी कामं विविध कामं चालू आहेत त्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा आहेत, त्याच्या बाबतीत समाधानी आहात का?
लोक ठरवतील ते. आज मी काय सांगणार, मी तिथं एवढं बारीक लक्ष देत नाही. सरळ गाडी येते, सरळ गाडी जाते. कोण काम घेतलंय, कोण करतंय, काय करतंय याची चर्चा मी बिलकुल करत नाही, कारण त्याचं उत्तर फक्त लोकच देऊ शकतात. मी पूर्वी खाली मारुतीच्या देवळापर्यंत पौर्णिमेला किंवा महादेवाची या श्रावण महिन्यामध्ये पठात, अलीकडच्या काळामध्ये बहुतेक मी खाली गेलेलो नाही. मला तर गेल्या वर्षी मठात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन आलो. तिथं महादेवाचं दर्शन घेतलं, तिथूनच फिरलो. जवळपास कुठे इथं ते कुठे तर वारलं केलं तरच तिकडे गेलं. तर अलीकडच्या काळात मंदिरा, खंडोबा मंदिराच्या खाली आता तिथपर्यंत नाही, इथूनच बाहेर पडायचं, इथून घरी यायचं. कारण कुणाच्या विरोधात कोण काय बसायचं, आपल्याबद्दल कुणी काय बोलतंय काय एवढं बघायचं. बोलत असेल चुकीचं असेल की चूक दुरुस्त करू म्हणून सांगायचं. त्याच्यावर
अगदी शेवटचा प्रश्न तर आपलं वय, आपलं राजकारण हे एक चर्चेचा विषय आहे. आपल्या बाबतीत लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे एक आदर आहे, तुम्ही एक मार्गदर्शक आहात. तुम्ही आता तरुणांना काय संदेश द्याल किंवा आजच्या राजकारण्यांना काय संदेश द्याल?
चांगलं बोला, चांगलं वागा, लोकांना त्रास देऊ नका आणि गाव व्यसनमुक्त करा, गाव शिक्षणाच्या दृष्टीने पुढे आणा, तरच तुम्ही सुधारणार, नाही तर नाही सुधारणार.